नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण केळीविषयी बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये की आपण लहान मुलांना केळी द्यायला पाहिजे की नाही आणि किती प्रमाणात द्यायला पाहिजे आणि दिले तरी कसे द्यायला पाहिजे आणि कोणत्या वेळात द्यायला पाहिजे, असं आपण ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. खूप पॅरेंट्सचं असं म्हणणं असतं की लहान मुलांना केळी दिल्यावर सर्दी होते आणि मग सर्दी झाले तर मग बाळ आजारी पडेल आणि मग कसं काही केळी द्यायची, असं त्यांचा प्रश्न असतो. पण असं कोण आहे की कुठलं बाळ आहे की त्याला सर्दी होत नाही? सगळेच लहान मुलांना सर्दी होत असते. सर्दी हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे आणि ते सगळ्यांनाच होतं, लहान मुलांना, मोठ्यांना. त्यामुळे जर त्याच्या केळी दिली नाही तरी पण जर सर्दी होणारच आहे तर एवढ्या उपयुक्त अशा फळापासून लहान मुलांना किंवा मोठ्यांनी का वंचित राहावं? द्यायला पाहिजे केळी, की सर्दी तर होणारच आहे, आजारी तर पडणार आहे, पण जर केळी दिली नाही तर मग आपल्या बाळाला पोषक तत्व जी त्याच्यामध्ये आहेत ती मिळणार नाहीयेत. आणि म्हणून आपण केळी कशी द्यायला पाहिजे आणि कोणत्या वेळात द्यायला पाहिजे, किती प्रमाणात द्यायला पाहिजे, किती वयाच्या मुलांना द्यायला पाहिजे, हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. इथं मी केळी घेतलेली आहेत. ही केळी जास्त पिकलेली असावी म्हणजे गोड लागते आणि त्याचा जे काही आपल्यामध्ये त्यांना गुणधर्म मिळणार आहे तो पण व्यवस्थित मिळतो, म्हणून आपण पिकलेली केळी घ्यायची. बारीक स्लॅड्स करून घेतलेले आहेत. आणि केळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयर्न आणि कॅल्शियम असल्यामुळे आपल्या लहान मुलांना त्याचे खूप चांगला फायदा होतो. ज्या मुलांमध्ये रक्त कमी असतं आणि वारंवार आजारी पडतात त्यांना जर आपण ही केळी <clears throat> दिली तर त्यांच्यामध्ये रक्ताची वाढ होते आणि त्याच्यामध्ये B6 म्हणून मोठं कॅल्शियम त्याच्यामध्ये असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या लहान मुलांना त्याचे फायदा होतो. आणि आपण जर ती केळी व्यवस्थित प्रमाणात दिली आणि कशी देत आहोत ह्याच्यावर ते अवलंबून आहे. केळी देताना लहान मुलांना सकाळची द्यायची, म्हणजे दिवसभरचा जो वेळ असतो तो त्यांना पचनासाठी खूप चांगला असतो आणि सर्दी होत नाही. जर आपल्या बाळाला सर्दी असेल तर त्यांना तुम्ही सकाळचं पण म्हणजे त्या वेळामध्ये सर्दी आहे त्या दिवसांमध्ये केळी देण्याचं अवॉइड करा, तेवढे दिवस देऊ नका, बरं झाल्यावर परत केळी द्या, कारण त्याच्यामध्ये भरपूर असे <clears throat> पोषक तत्व असल्यामुळे लहान मुलांना केळी ही दिलेली खूप चांगली आहे. जर तुमचं बाळ 6 मंथचं असेल त्यानंतर आपण जर त्याला सॉलिड आहार स्टार्ट करत आहात तर फक्त त्यांना 2-3 असे हे केळीचे जे तुकडे आहेत हे स्मॅश करून दिले स्टार्ट करायची. आणि जर त्याला काही त्रास होत असेल तर त्याच्यावर ऑब्झर्व करायचं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्या बाळाला प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं, आपल्या बाळाला कुठल्या गोष्टीपासून त्रास होत आहे, ॲलर्जी आहे का हे आपण जाणून घ्यायचं असतं. आणि जर काही होत नसेल तर आपण त्यांना त्या गोष्टी अगदी व्यवस्थित द्यायलाच पाहिजेत. तर जर तुम्ही 6 मंथ बेबी आहे तर एवढंच केळी द्यायचं म्हणजे त्यांना ते पचेल. त्याच्यापेक्षा मोठं असेल तर पूर्ण केळीचे असे स्मॅश करून तुकडे असं चमच्याने थोडं स्मॅश करायचं आणि द्यायचं, कारण कसं आहे ते गिळगिळीत असल्यामुळं जर असं डायरेक्ट दिलं तर त्याच्या घशात अटकून बाळाला त्रास होण्याची शक्यता असते, म्हणून बाळाला स्मॅश करून असं केळ द्यायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण केळी देताना स्पेशली ज्या मुलांचं वजन कमी आहे त्यांना जर केळ द्यायचं असेल तर मी तुम्हाला हे साहित्य दाखवत आहे. एक केळीचे बारीक तुकडे करून घेतलेलं, हे मी बाजारातून आणलेलं मध आहे आणि हे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपण जर जसं बाळ मोठं किंवा लहान आहे त्यामुळे प्रमाण कमी जास्त करू शकतो. तर मी एवढ्या ह्याला हे अर्धा चमचा असं मध घेतलेलं आहे, ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी केळी आहेत ही पण याच्यात टाकून घ्यायची मिक्सी जारमध्ये आणि त्याचं फाईन अशी पेस्ट करून घ्यायची, जसं ज्यूस बनवतो तसं बारीक करून घ्यायचं. आणि बाळाला सकाळच्या वेळामध्ये अगदी 10, 11, 12च्या आतमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा. हे इथे मी ड्रायफ्रुट्स रोस्ट करून घेतलेले आहे, त्याचं पावडर करून घेतलं तरी चालेल किंवा रात्रभर सोक करून घेतलं तरी पण चालेल. ही पावडर करताना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची अशी फाईन अशी प्युरी बनवून घ्यायची आहे ज्यूस टाईप, आणि ती आपण आपल्या लहान मुलांना दिल्यामुळे खूप चांगला फायदा होणार आहे. त्यांचं वजन गेन व्हायला खूप मदत होतं, वेट गेन व्हायला खूप मदत होतं. आणि हे जर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट आणि केळी, मध वगैरे टाकल्यामुळे ह्याचा जो गोडवा आहे तो पण जास्त होणार आहे. लहान मुलांना गोड तर आवडतच असतं आणि ते अगदी आवडीने खातील आणि त्यांना फायदा पण होईल. आणि आपण आपल्याला त्यांना त्यांच्या आहारामध्ये काय काय द्यायचा हा खूप रोजचा प्रश्न असतो आणि आपण जर हे दिलं तर तो एक वेळेस आपल्याला त्यांना जे पोषक तत्व द्यायचं आहे. बघू शकता हे मी मिक्सी जारमधून पेस्ट सारखं करून घेतलेलं आहे आणि हे आता आमच्या बाळाला मी खायला देणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये की फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ज्या मुलांना पचनाचा त्रास असतो, ज्यांना काहीही खाल्लं तर लगेच शी करतात किंवा उलटी वगैरे होते किंवा ते काही खात नाही, भूक लागत नाही, जेवण करायला खूप त्रास देतात, अशा मुलांना जर हे दिलं तर त्याच्यामुळं फायबर असल्यामुळे ते फायबरमुळे त्याची पचनशक्ती सुधारायला मदत होईल. आणि जेव्हा ते पचवेल, जे खाल्लेलं अन्न आहे ते पचवेल, तेव्हाच त्यांना परत भूक लागेल आणि ते पोटभर जेवण करेल. म्हणजे एकूणच की आपल्या बाळाला पचनचा जो त्रास आहे तो पण कमी होईल आणि त्याचं वेट गेन व्हायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे तर तुम्ही हे ट्राय करा. मी गॅरंटीने सांगते, मी पर्सनल एक्सपिरियन्सने म्हणत आहे, आमच्या बाळाला किंवा मी दुसऱ्या नातवंडांना सुद्धा हे ट्राय करते, केळी देते. असंही नुसतं समजा आपण आपल्याला वेळ नसेल एवढं सगळं करायला तर नुसती केळी जरी दिली अर्धी एक वयामानानुसार तर त्याच्यामुळे बाळाला खूप असा फायदा होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहील. तोपर्यंत बाय.